we दुबईमध्ये मोठ्या पगाराची नोकरी लावण्याचे अमिष दाखवून पीडित महिलेवर जबरदस्ती बलात्कार करणाऱ्या सिराजिद्री चौधरी वयवर्ष पंचावन्न राहणार मुंबई याला वाशी पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे आरोपीने दुबईत जास्त पगाराच्या नोकरीचे आमिष दाखवून पीडित महिलेवर तिच्या कामाच्या ठिकाणी जबरदस्तीने बलात्कार केला पीडितेने याबाबत वाशी पोलीस ठाण्यात तक्रार देताच वाशी पोलिसांनी आरोपी इद्रीस चौधरी याला अटक केली असून न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे इद्रीस चौधरी याच्यावर याआधी देखील गुन्हे दाखल असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे जय हिंद मी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे वाशी पोलीस स्टेशन वाशी पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक तीनशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस बीएनएस दोन हजार तेवीस कलम चौसष्ट कलम एकोणसार्व गुन्हा दाखल असून निर्भया फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा आम्ही सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपीत नामे सिराज इद्रेज चौधरी वय पंचावन्न वर्ष रूम नंबर सत्तावीस झिरो दोन चार नंबर एकशे एकोणसत्तर नगर विक्रोळी मुंबई असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे सदर सदर निर्भया फिर्यादी यांनी आरोपी त्याने मोठ्या नोकरीचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले होते सदर तपास करत असताना आरोपी त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे सदर आरोपी तास ठाणे मध्यवर्ती कारागृहातून पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी वाशी पोलीस स्टेशनच्या ताब्यात घेतले होते आम्ही सदर आरोपी तास माननीय वाशी न्यायालयामध्ये हजर केले असता था। आरोपी तास एक दिवस पोलीस कस्टडी दिली होती सदर कस्टडी संपल्यानंतर आरोपी तास सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कोठडी दिली असून सदर आरोपीत हा था, ठाणे कारागृहामध्ये असून पुढील तपास चालू आहे